नमस्कार. मुख्यमंत्री साहेब यांना माझी विनंती आहे की तुम्ही अ, लाडकी बहीण लाडका भाऊ असं अ, योजना काढल्या, पण तृतीय पंथाचं आध्यात कुठं नाव नाही आणि तृतीय पंथाचा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे.
योजना.
पण आज तृतीय पंथाने जायचं कुठं? जर त्यांना हे तृतीयपंथी लोक जे आहेत सिग्नलला बघण्यापेक्षा कुठंतरी जॉबवर किंवा कुठंतरी महिला बचत गट की कुठली योजना अशा आम्हाला मिळल्या पाहिजेत, अशी आमची विनंती आहे. तुम्ही कुठलाच आमचा विचार करू शकत नाही. महिला बचत गट नाही, आम्हाला कुठल्या घरकुलाची योजना नाही, आम्हाला कोणी कर्ज देत नाही, आम्हाला कुठे आम्ही जर भाडोत्री खोली घ्यायची म्हटलं तर कोण आम्हाला खोली भाडोत्री देऊ शकत नाही. त्याच्यामुळं आम्हाला घरकुल मिळणं गरजेचं आहे. आम्हाला आधार कार्ड किंवा ज्याला आधार कार्ड नाही त्याची पण तुम्ही दखल घेणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी सूरज कांबळे. मी उमंग लोकसंचित बोरगाव गट बचत गट या अं, महिला आर्थिक विकास महामंडळ या गटातच मला अध्यक्ष केलेलं आहे. अं,
नमस्कार, मी माऊली कांबळे, सरपंच तरंगफळ. आणि लाडकी बहीण लाडका भाऊ आणि आमचं काय, तर अशी सरकारने योजना आमच्यासाठी पण काहीतरी लाभावे अशी आमची विनंती आहे.